पहिला धडा, पहिल्या धड्यामधील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सरावासाठी. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? तर पहा, पहिला ऑप्शन तुम्हाला काय दिलेलं आहे की दोन विषम संख्याचा गुणाकार. कोणत्याही दोन विषम संख्या गृहीत धरू, समजा तीन गुणिले तीन, तीन त्रिक किती होते नऊ. मग या इथं उत्तर विषम संख्या असेल तर उत्तर विषम संख्या आहे का बघायचं. पहिल्या ऑप्शन मध्ये उत्तर विषम संख्या आहे. आता दुसरा ऑप्शन बघा, दोन विषम संख्याची बेरीज, मग तीन अधिक तीन काय येते उत्तर सहा. सहा हे काय मग समसंख्या आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन आपल्याला सांगितलं दोन विषम संख्याची वजाबाकी. दोन विषम संख्या समजा तीन वजा तीन करू शून्य, हे पण समसंख्या आहे. त्यानंतर चौथं उदाहरण दिलं एक समसंख्या, कोणती तरी एक समसंख्या घेऊ व एक विषम संख्या यांचा गुणाकार, मग एक समसंख्या आणि एक विषम संख्या, मग चार सात अठ्ठावीस, इथं हे पण समसंख्या आहे, शून्य समसंख्या आहे, हे पण समसंख्या आहे. आणि आपल्याला सांगितलं की कोणती क्रिया केल्यावर उत्तर विषम संख्या येते, तर याच्यामध्ये उत्तर आहे एक नंबर. कोणत्याही दोन विषम संख्याचा गुणाकार केला तर उत्तरही विषम संख्या येते, म्हणून याचं उत्तर आहे एक नंबर. दुसरा प्रश्न काय आहे, शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त किती तीन अंकी समसंख्या आहेत. मग आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की शून्य कॉमा पाच कॉमा सहा आणि सात हे अंक एक एकदाच वापरायचे आणि तीन अंकी आपल्याला जास्तीत जास्त समसंख्या किती तयार होतात पाहायचं आहे. मग शून्य हे एक नंबरला न घेता शून्यला नेहमी दोन नंबरला घे घ्यावं लागेल, कारण जर एक नंबरला घेतलं तर मग दोन अंकी संख्या होईल. मग सगळ्यात अगोदर पाच घेऊ, पाच नंतर हे इथं सहा आहे आणि हे इथं शून्य, हे झाली एक. त्यानंतर पाच घेऊया आणि पाच नंतर सात घेऊ हे इथं, आणि नंतर अजून शून्य घेतला. त्यानंतर पाच घ्यायचे आणि शून्य सहा, त्यानंतर पाच सात आणि सहा. त्यानंतर सहा जर समोर घेतले तर सहाशे सत्तर आणि सहाशे पन्नास अशा दोनच संख्या तयार होतात. त्यानंतर सातला समोर घेऊया, सातला समोर घेतलं तर सातशे साठ एक होते, सातशे हे सहा घ्यायचंय, नंतर हे शून्य घ्यायचं, नंतर आठवी सातशे पन्नास, त्यानंतर नऊ आहे सातशे सहा आणि दहावा आहे सातशे छप्पन. अशा एकूण तुम्हाला दहा समसंख्या मिळतील, तीन अंकी दहा समसंख्या मिळतील.
प्रश्न तिसरा काय सांगतो पहा. पाचशेच्या शंभर नोटा, दोनशेच्या दोनशे नोटा, शंभरच्या चोपन्न नोटा, पन्नासच्या पंचवीस नोटा आणि वीसच्या एकोणवीस नोटा, पाचची एकतीस नाणी मिळून होणारी एकूण रक्कम किती अक्षरी असेल? मग यासाठी आपल्याला जे दिलेलं आहे ते लिहून घेऊ. काय सांगितलेलं आहे पहा पहिल्या तिसऱ्या प्रश्नामध्ये पाचशेच्या शंभर नोटा आहेत, मग पाचशे गुणिले शंभर अधिक दोनशेच्या दोनशे नोटा आहेत, दोनशे गुणिले दोनशे अधिक नंतर शंभरच्या चोपन्न नोटा आहेत, मग शंभर गुणिले चोपन्न अधिक पन्नासच्या किती नोटा आहेत, पन्नास गुणिले पंचवीस अधिक वीसच्या एकोणवीस नोटा, मग वीस गुणिले एकोणवीस अधिक पाचची एकतीस नाणी आहेत. मग याचा सर्वात अगोदर गुणाकार करू. या दोघांचा गुणाकार, इथे गुणाकार, हे गुणाकार, हे गुणाकार आणि या सगळ्यांचा गुणाकार केला की या सगळ्यांचा गुणाकाराची बेरीज करायची. तर पाचशे गुणिले शंभर, मग पाचशे गुणिले शंभर किती होतात, पाच एक पाच आणि हे चार शून्य अधिक दोनशे गुणिले दोनशे काय होतील, बेदोनी चार आणि हे चार शून्य अधिक शंभर गुणिले चोपन्न, चोपन्न एक चोपन्न आणि हे दोन शून्य अधिक पंचवीस गुणिले पाच, पंचवीस पाच पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातचाला दोन, पुन्हा पाच दोन्ही दहा अकरा बारा म्हणजे एकशे पंचवीस आणि हे शून्य जशाला तसा अधिक एकोणीस गुणिले दोन, एकोणीस दोन्ही अडतीस आणि एक शून्य अधिक आता हे एकतीस पाच, एकतीस पाच किती होतात, अं, पाच एक पाच आणि तीना पाची पंधरा. आता या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची. हे एक दोन तीन चार शून्य आहेत, त्यानंतर हे इथं एक दोन तीन चार, या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची. हे शून्याखाली शून्य आणि हे चोपन्न, त्यानंतर इथं बाराशे पन्नास, नंतर तीनशे ऐंशी आणि नंतर एकशे पंचावन्न, या सगळ्यांची बेरीज करायची. तर बेरीज करताना हे शून्य हे पाच जशाला तसे, नंतर इथं पाच आणि पाच दहा आणि आठ अठराशे आठ, हातचाला एक, त्यानंतर चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, अकराशे एक, हातचाला एक, त्यानंतर पाच आणि एक सहा आणि एक सात आणि हे पाच आणि चार नऊ, मग सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी असा ऑप्शन आहे का बघा. सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी ऑप्शन नंबर दोन आहे.
त्यानंतर चौथा प्रश्न आहे, छप्पन हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाचे स्थानिक किंमत व शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत यांचा गुणाकार किती आहे? तर हे प्रश्न जे आहे चौथा, तो अगोदर मी लिहित नाही, इथं दाखवते तुम्हाला. त्यानंतर जे संख्या दिलेली आहे संख्या लिहून घेऊ, काय आहे छप्पन हजार दोनशे एकोणऐंशी एकोणऐंशी. या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, मग दश हजार कोणते? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. मग दश हजार स्थानचा अंक कोणता आहे? पाच आहे. आणि याची आपल्याला स्थानिक किंमत सांगितली. मग स्थानिक किंमत म्हणजे काय, तर जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्यायचे. हे झाली स्थानिक किंमत. आणि शतक स्थानच्या अंकाचे, शतक स्थानचा अंक कोणता आहे? एकक, दशक, शतक. शतक स्थानचा अंक आहे दोन. तर यांचा गुणाकार म्हणजे या याची जी स्थानिक किंमत आहे, दर्शनी किंमत आहे ती दोन आहे. मग या दोनचा गुणाकार करायचा आहे, या दोघाचा गुणाकार दोन शून्य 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 दोन शून्य शून्य दोन शून्य शून्य आणि पाच दोन्ही दहा. मग इथं तीन अंक सोडून कॉमा द्यायचा आणि इथं हे दोन दोन अंक सोडून कॉमा द्यायचा. मग इथं एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, म्हणजे एक लाख रुपये असा ऑप्शन आहे का बघा. एक लाख हे इथं एक नंबरला आहे, म्हणून तुमचं ऑप्शन नंबर एक आहे. पाचवा प्रश्न आहे, एका चार अंकी संख्येत ए बी सी डी हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? तर आपल्याला अनुक्रमे मांडून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय सांगितलेलं आहे पहा, ए बी सी डी. आता ए बरोबर आपल्याला काय सांगितलं, ए म्हणजे ए ची किंमत किती आहे, हजार आहे, म्हणून इथं हजार लिहून घेऊ. हजार. त्यानंतर बी बरोबर किती सांगितलेलं आहे, दशक. दशक म्हणजे शतक, शतक म्हणजे शंभर. त्यानंतर सी बरोबर दशक म्हणजे दहा आणि डी बरोबर एकक म्हणजे एक. मग असं हजार ए असं किती ऑप्शन नंबरला आहे, इथं शंभर ए आहे, इथं शंभर सी आहे, इथं ही इथं ए बरोबर हजार आहे. त्यानंतर बी बरोबर, बी बरोबर काय दिलेलं आहे, बी बरोबर शंभर, बी बरोबर शंभर किती नंबर, इथं दोन नंबरला आहे. सी बरोबर दहा, सी बरोबर दहा किती नंबरला आहे, ही इथे चार नंबरला पहा.
ए बरोबर हजार आहे, बी बरोबर शंभर आहे आणि सी बरोबर दहा आहे आणि डी बरोबर एक आहे. म्हणून तुमचं उत्तर आहे चार नंबर.